काही खेळ फक्त मनोरंजनासाठी नसतात. काही खेळ खेळले जातात फक्त आणि फक्त एकट्या व्यक्तीसाठी. आणि एकदा का तुम्ही त्या खेळाच्या जाळ्यात अडकलात की त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नसतो. आजची कथा अशाच एका खेळाची, अदृश्य गेम. सौरभ एक असा तरुण जो आपल्या मोबाईलच्या जगात रमलेला आहे. त्याला गेमिंगची प्रचंड आवड आहे, पण अलीकडच्या काळात त्याला नेहमीचे गेम खेळून कंटाळा आला होता. तो सोशल मीडियावर नेहमी नवनवीन आणि रोमांचक गेम शोधत असायचा. एक दिवस त्याच्या फेसबुक फीडवर एक जाहिरात दिसली. अदृश्य गेम, एक असा खेळ जो तुम्ही एकटेच खेळू शकता, पण एकदा खेळायला सुरुवात केली की तो तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. सौरभला ही जाहिरात खूपच आकर्षक वाटली. त्यात दिलेल्या लिंकवर क्लिक करून त्याने तो गेम डाउनलोड केला. त्या गेममध्ये कोणतेही ग्राफिक्स किंवा विशेष डिझाईन नव्हते. तो फक्त एक text based game होता. गेम सुरू केल्यावर स्क्रीनवर एक साधा मेसेज आला, तुमचं नाव काय आहे? हा गेम तुमच्यासाठी तयार करण्यात आला आहे. सौरभने आपलं नाव टाईप केलं. लगेचच दुसरा मेसेज आला, तुमच्या आजूबाजूला तुमच्या मित्रांपैकी कोण कोण आहे? हा मेसेज वाचून सौरभला थोडं विचित्र वाटलं, पण त्याने गंमत म्हणून उत्तर दिलं, सध्या कोणीच नाही, मी एकटाच आहे. तिकडून रिप्लाय आला, छान, कारण हा गेम तुम्ही फक्त एकटेच खेळू शकता. गेमचा पहिला टास्क खूपच सोपा होता. तुमच्या घरात सर्वात शांत आणि अंधार असलेल्या ठिकाणी जा आणि 5 मिनिटं डोळे बंद करून बसा. सौरभला हे सगळं बालिश वाटलं, पण तरीही त्याने उत्सुकतेपोटी गेमच्या सूचना पाळल्या. तो आपल्या बेडरूममधील कोपऱ्यात जाऊन बसला आणि डोळे मिटले. 5 मिनिटांनंतर त्याने डोळे उघडले. स्क्रीनवर एक नवीन मेसेज होता, तुम्ही तुमच्या मांडीवर ठेवलेला फोन खाली ठेवा आणि तुमच्या मागे काय आहे ते बघा. सौरभने फोन खाली ठेवला आणि हळूच मागे वळून पाहिले. त्याला काहीच दिसले नाही. तो हसला आणि पुन्हा फोन उचलला, पण स्क्रीनवरचा मेसेज पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तिथे लिहिले होते की बाजूच्या खिडकीतून जो माणूस तुम्हाला बघत होता तो नक्कीच तुम्हाला आवडलेला नसेल.
सौरभने पटकन खिडकीबाहेर पाहिले. तिथे कोणीच नव्हते, पण त्याच्या मनात भीतीची एक छोटीशी शंका आली. रात्र झाली. सौरभने दुसऱ्या दिवशी सकाळी गेम पुन्हा सुरू केला. यावेळी गेमने त्याला एक फोटो पाठवला. तो फोटो त्याच्याच एका जुन्या मित्राचा होता, जो आता परदेशात असतो. फोटोच्या खाली मेसेज होता, तुमच्या मित्राला एक वाईट मेसेज पाठवा, ज्यामुळे तो कायमचा दुखावल्या जाईल. सौरभने हे करायला नकार दिला. त्याने मेसेज टाईप केला, मी हे करू शकत नाही. तिकडून लगेच रिप्लाय आला, जर तुम्ही हा टास्क पूर्ण केला नाही तर आम्ही तुमच्याच फोनवरून तुमच्या मित्राच्या नावावर एक भयानक मेसेज पाठवू.
सौरभला हे धमकावल्यासारखं वाटलं. त्याने नाईलाजाने मेसेज पाठवला. त्याच्या मित्राने त्याला फोन केला आणि नाराज किंवा दुखावलेल्या स्वरात विचारलं, काय झालंय तुला सौरभ? तू असा मेसेज कसा काय पाठवू शकतोस? सौरभकडे यावर काहीच उत्तर नव्हतं. त्याला खूप अपराधी वाटत होतं. गेममधील टास्क दिवसेंदिवस अधिक भयानक होत गेले. त्याला कधी घरातल्या वस्तू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवायला सांगितल्या गेल्या, तर कधी त्याच्या आईवडिलांना काही खोटं सांगायला सांगितलं. सौरभला आता समजलं होतं की हा काही साधा गेम नाही. त्याने गेम डिलीट करण्याचा प्रयत्न केला, पण तो डिलीट झाला नाही. त्याने इंटरनेट कनेक्शन बंद केलं तरीही गेम चालूच होता. एका रात्री तो झोपलेला असताना त्याच्या फोनवर एक मेसेज आला. तुमच्या खोलीत अजून एक व्यक्ती आहे, तुमच्या बेडच्या खाली. सौरभने घाबरून बेडखाली पाहिले. तिथे काहीच नव्हते. पण त्याच क्षणी त्याच्या खोलीतल्या लाईटचा स्विच आपोआप चालू बंद होऊ लागला. त्याला कशाचा तरी स्पर्श झाला आणि त्याला त्याच्या पाठीवरून कोणाचा तरी एक थंडगार हात फिरल्यासारखं वाटलं. तो थरथरत बेडवर बसला. आता त्याला खात्री झाली होती की हा गेम कोणीतरी हॅकर्सने बनवलेला नाही, तर यामागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे. आता सौरभचा आत्मविश्वास पूर्णपणे डगमगला होता. त्याला प्रत्येक गोष्टीत भीती वाटायला लागली. तो लोकांपासून लांब राहू लागला, अगदी एकटा एकटा. एक दिवस गेमने त्याला शेवटचा टास्क दिला. या गेममधून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तुमच्या घरातून बाहेर पडून धावत जा आणि थांबून तीनदा मी हारलो असं मोठ्याने म्हणा. सौरभला काय करावं तेच कळत नव्हतं. त्याला हे सगळं किती धोकादायक असू शकतं याचा अंदाज होता, पण त्याला यातून बाहेर पडायचं होतं. तो मध्यरात्री घरातून बाहेर पडला आणि वेगाने धावत सुटला. त्याला मागे कोणीतरी येत असल्याचा भास होत होता. तो धावतच एका निर्जन ठिकाणी पोहोचला. तिथे थांबून त्याने भीत भीत तीन वेळा मोठ्याने मी हारलो असं म्हटलं. जसा तो तिसऱ्यांदा ओरडला तसा त्याच्या फोनमधून एक भयानक हसण्याचा आवाज आला. हा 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 हा, आता तुम्ही खरंच हारलात. सौरभच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू पसरले. त्याचे डोळे पूर्ण पांढरे झाले आणि शरीराचा तोल गेला. त्याचा फोन जमिनीवर पडला आणि त्याची स्क्रीन फुटली. फोनवर एकच मेसेज होता, गेम ओव्हर. दुसऱ्या दिवशी पोलिसांना सौरभ एका निर्जन रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत सापडला. तो पूर्णपणे वेड्यासारखं वागत होता. तो फक्त एकच गोष्ट पुन्हा पुन्हा बोलत होता, गेम, अदृश्य गेम.
तुम्ही एकटे नाही आहात.
हा गेम कोणी बनवला, तो कुठे डाउनलोड केला जातो, याचं रहस्य अजूनही कायम आहे. पण ही कथा आपल्याला एक गोष्ट शिकवून जाते. कधीकधी काही खेळ फक्त मनोरंजन नसतात, तर ते तुमच्या अस्तित्वाची परीक्षा असतात. आणि एकदाच का तुम्ही त्या खेळाच्या जाळ्यात अडकलात की त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नसतो.